ambarnath शहरातील पूर्व भागात गेल्या चार दशकापासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानाचे भव्य दिव्य स्वरूपात आज लोकार्पण करण्यात आले. पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानाचा खासदार डॉक्टर shrikant_shinde, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या पुढाकाराने अंबरनाथ नगरपालिकेने या उद्यानाला नवा आकर्षक लुक देऊन कायापालट केला आहे. सुमारे दीड एकरच्या या प्रशस्त उद्यानात वॉकिंग ट्रॅक, स्केटिंग, ज्येष्ठ नागरिक कट्टा, ओपन जिम, कॅफेटेरिया, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी अँपी थिएटर अशा विविध ज्ञान, मनोरंजन, खेळ तसेच आकर्षक फुलझाडांची लागवड करण्यात आली आहे. अशा विविध सुविधांसह हे उद्यान आता सज्ज झाले आहे. या उद्यानाची नव्याने उभारणी व्हावी आणि सर्व अंबरनाथकरांना हे उद्यान सेवेत दाखल व्हावे असा संकल्प काही महिन्यापूर्वी केला होता. यासाठी अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून याचा सविस्तर आराखडा तयार करण्यात आला. यानुसार शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करत या उद्यानाच्या नव्याने उभारणीसाठी निधी देखील मंजूर करून घेतला. आज या कामाचे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या अंबरनाथकरांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले आणि या विकास कामाचा घेतलेला हा संकल्प आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाला. तसेच संपूर्ण उद्यानात तीस सीसीटीव्ही कॅमेरे आणि सुरक्षा रक्षकांची नजर राहणार आहे. आता गेल्या चाळीस वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानात आता पुन्हा एकदा नागरिकांच्या फेरफटक्यासह पक्षाचा आणि बाळगोपाळांचा किलबिलाट कानी पडणार आहे. तसेच यावेळी उद्यानात अंबर भरारी संस्था आयोजित Talk on Development with Doctor या संवाद कार्यक्रमाचे सुप्रसिद्ध निवेदिका पूर्वी भावे यांनी खासदार डॉक्टर shrikant_shinde यांची मुलाखत घेतली. यावेळी अंबरनाथ येथे प्राचीन शिवमंदिर परिसर सुशोभीकरण प्रकल्प, शहरातील रस्त्याचे काँक्रिटीकरण, अंबरनाथ येथे उभे राहत असलेले वैद्यकीय महाविद्यालय तसेच प्रशस्त रुग्णालय, याचबरोबर कल्याण डोंबिवलीसह विविध ठिकाणी पूर्णत्वास जात असलेले महत्त्वाकांक्षी प्रकल्प याबाबत संवाद साधण्यात आला. तर येणाऱ्या काळातही याच पद्धतीने सर्वांचे सहकार्य लाभावे असे आवाहन करत आणि सर्वांच्या साथीने विकास व्हावा यासाठी प्रयत्नशील राहील असे आश्वासन डॉक्टर shrikant_shinde यांनी दिले.
फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी भवन जे आहे ते त्या ठिकाणी करतोय, त्याची रक्कम देखील साडेतीन कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. आणि काका, तुम्हाला अजून एक मी सांगतो की आपल्याला या शहरामध्ये जर सीओ साहेब एक जर जागा असेल फक्त डेडिकेटेड एक एकर वगैरे, ती फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठीच विरंगुळा केंद्र त्या ठिकाणी आपण करूया.
तसेच यावेळी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत त्यांचे विविध प्रश्न समजून घेत त्यांचे प्रश्न लवकरच मार्गी लावण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या.
या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, भाजप maharashtra प्रदेश सचिव तसेच विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज, अंबरनाथ शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, सुनील चौधरी, मनीषा वाळेकर, अब्दुल शेख, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, चंद्रकांत भोईर, ज्योत्स्ना भोईर यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, मान्यवर, पत्रकार मंडळी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.